सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी, आजचा महाराष्ट्र.
शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील क्रिस्टल केअर हॉस्पिटलचा 2 महिन्यांपूर्वीच कार्यभार हाती घेतलेले डॉक्टर संदीप रेड्डी यांना नुकताच मुंबई कफ परेड येथील ताज प्रेसिडेन्सी पंचतारांकित हॉटेलमध्ये पार पडलेल्या नवभारत वृत्त समूहाच्या डॉक्टर सन्मान सोहळ्यात राज्यसभा सदस्य प्रियंका चतुर्वेदी यांच्या शुभ हस्ते एक्सिलेन्स इन मेडिसिन या महत्त्वाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरांतून अभिनंदनास वर्षाव होत आहे. परदेशामध्ये US येथे बीडीफोर्ड या ठिकाणी तब्बल 15 वर्षे वैद्यकीय सेवेचा प्रदीर्घ अनुभव असलेले, तेथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक या पदावर असलेले डॉक्टर संदीप व्यंकटराव रेड्डी यांनी तेथील वैद्यकीय पदाचा राजीनामा देऊन आपल्या मायदेशी परतले. औरंगाबाद येथे MBBS करून त्यांनी ESमध्ये MD केले आहे. मायदेशी परतल्यानंतर आपल्या हातून काहीतरी समाजसेवेचे काम घडावे या हेतूने महाराष्ट्रातील आदिवासी दुर्गम तालुका समजल्या जाणाऱ्या शहापूर तालुक्यातील मुंबई नाशिक महामार्गालगत आसनगाव या ठिकाणी घडलेल्या अद्ययावत क्रिस्टल केअर हॉस्पिटल या ठिकाणी वैद्यकीय सेवा पुरवण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला. शहापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून येथील रुग्णांना अति तातडीची रुग्णसेवा मिळण्यासाठी मुंबई व मुंबई उपनगरांकडे धाव द्यावी लागते. मात्र यामध्ये शहापूर ते मुंबई अंतर खूप असल्याने अनेक रुग्णांना प्रवासातच जीव गमवावा लागल्याचा अनेक घटना यापूर्वी घडल्या आहेत. गोरगरीब रुग्णांना अत्यल्प दरात अद्ययावत रुग्णसेवा मिळावी या उदात्त हेतूने शहापूर तालुक्यातील क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये कार्यरत होऊन आरोग्य सेवेचा वसा घेतला आहे. परदेशातील सर्व सुखसुविधा, अर्थकारण सोडून त्यांनी शहापूरसारख्या आदिवासी बहुल तालुक्यात अत्यल्प दरात आरोग्यसेवा पुरवण्याचा घेतलेला निर्णय खरंच वाखाणण्याजोगे आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.